दडपशाही करून भाजपने पक्ष फोडला, घरही फोडली, सुप्रिया सुळेंचा घणाघात. शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी पुन्हा एकदा भाजपावर जोरदार हल्लाबोल करत टीका केली आहे. दडपशाही करून भाजपाने पक्ष फोडला आणि घरे देखील फोडली आहेत, मात्र महाराष्ट्राची ही संस्कृती नाही. अदृश्य शक्तीच्या बळावर संविधानाला बाजूला ठेवून निर्णय घेतले जात असून हे दुर्दैवी असल्याचं सुप्रिया सुळे म्हणाल्या आहे. तर शिवसेना पक्ष बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केला, मात्र काल लागलेल्या निकालाची ऑर्डर इंग्रजीत वाचली, ऑर्डर दुसऱ्यांनी लिहिली, यांना वाचायला दिली, अशी दबक्या आवाजात चर्चा असल्याचंही सुप्रिया सुळे म्हणाल्या आहेत. जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना त्या पत्रकार परिषदेत बोलत होत्या. दरम्यान आरक्षणाच्या मुद्द्यावर देखील सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मराठा, धनगर, लिंगायत समाजासह अन्य समाजाच्या आरक्षणाची मागणी सातत्यानं केली जात आहे. आताच्या सत्ताधाऱ्यांनी सत्ता स्थापन करण्यापूर्वी छातीठोकपणे आरक्षण देण्याची भाषा केली आहे. आज दहा वर्ष लोटली, कुणाला दिले आरक्षण, असा खोचक टोला सुप्रिया सुळे यांनी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांचं नाव न घेता लगावला आहे.
की हा देश संविधानाने चालतो. दिल्लीत दडपशाही असेल पण हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, इथे दडपशाही आम्ही चालू देणार नाही. ही लोकशाही आहे आणि इथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्याच चौकटीत आमचा महाराष्ट्र राहील. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा जेव्हा आपण कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचं नाव घेतो, त्यांचा आठवण जेव्हा काढतो, तेव्हा आपण नेहमी म्हणतो की जेव्हा जेव्हा हिमालयाला मदत लागली तेव्हा हाच सह्याद्री जागलाय. त्याच्यामुळे आज हिमालयामध्ये एक नवीन अदृश्य शक्ती आली आहे. ती अदृश्य शक्ती मी नाही म्हणत आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणले की एक अदृश्य शक्ती आहे. माझा आरोप आहे त्या अदृश्य शक्तीवर की हा महाराष्ट्राचा द्वेष बंद करा. आज महाराष्ट्राचा आरक्षणाचा मुद्दा सोडवला नाही. महाराष्ट्राच्या आमच्या सुशिक्षित मुलांचा हक्काची नोकरी ही दुसऱ्या राज्यांमध्ये जाते. आमच्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाही.
नाही नाही it is a मी म्हणते ना, पॉलिसी पॅरालिसिस आहे या सरकारचं. It's a complete failure of the home minister. गृहमंत्री पूर्णपणे त्यांचं अपयश आहे आणि पूर्णपणे. नाहीतर काय, इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडी, पक्ष फोडा, घरं फोडा, ह्याच्यात इतके व्यस्त आहे हे सरकार की त्यांना वेळच नाही आहे महिला आणि डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी किंवा नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी. कोण याच्यावर चर्चा करते? पुण्यामध्ये कोयता गँग कधी आमच्याकडे आम्ही ऐकलं पण नाही हो. पुण्याला लोक विश्वासाच्या नात्याने मुलं शिकवायसाठी पाठवतात. मी किती लोकांची गार्डियन आहे पुण्यात, देशातून मुलं येतात.
अ, ताई, वारंवार तुम्ही विनंती करतायत, ट्विट करतायत, मात्र तरी सुद्धा जर गृहमंत्र्यांकडून कुठली कारवाई होत नसेल तर मग तुमची अपेक्षा काय मग आता?
माझी अपेक्षा आहे, जर ह्याच्यातून काही मार्ग निघाला नाही तर पार्लमेंट पुढच्या आठवड्यात आहे, एक आता पहिल्या आठवड्यात सुरू होईल. मी अमित शहाजींपर्यंत इश्यू रेस करणार, कारण का माझा वैयक्तिक नाही, महाराष्ट्रातली कुठलाही नागरिकाच्या सुरक्षिततेचा विषय असेल आणि जर ह्या सरकारला तो झेपत नसेल तर दिल्लीच्या मायबाप सरकार होम मिनिस्ट्रीला विचारावं लागेल की बाबा काय चाललंय, तुम्ही जरा लावा एस आय टी वगैरे लावा, याची इन्क्वायरी लावा, होऊन होऊन जाऊ दे एकदाचा, दूध का दूध पाणी का पाणी.
Bureau report, S B N Marathi, Jalna.